नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आर पी स्टडी सर्कल या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो, आणि ती बातमी आहे पोलीस विभागामध्ये येत्या काही दिवसामध्ये मेगा भरती करण्यात येणार आहे. आणि त्या मेगा भरतीमध्ये कोणकोणती पदे असतील, किती पदे असतील आणि ती जाहिरात कधी प्रसिद्ध होईल त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघूयात. तर त्याआधी मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व अपडेट्स मिळून जातील. आणि या चॅनलवरती आपण पोलीस भरतीसाठी सराव प्रश्न संच चालू करणार आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात सविस्तर माहिती याबद्दल. हे बघा मित्रांनो, एक बातमी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की सतरा हजार पोलिसांची मेगा भरती करण्यात येणार आहे आणि ही जाहिरात येणाऱ्या लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार आहे आणि ही भरती पूर्ण करण्याचे नियोजन आहे जून जुलैपर्यंत. तर अत्यंत चांगली बातमी आहे ना, अत्यंत सुवर्ण संधी आहे मित्रांनो. तर या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या, चांगला अभ्यास करा आणि बघूया त्यामध्ये कोणकोणती पदे आहेत. तर हे बघू शकता मित्रांनो, या पदभर या मेगा या मेगा भरतीमध्ये खालील पदे भरण्यात येणार आहेत. ते म्हणजे जेल शिपाई एकोणीसशे पदे, एम आर पी एफ चार हजार आठशे पदे, पोलीस शिपाई दहा हजार तीनशे पदे असे मिळून एकूण सतरा हजार पदे भरण्यात येणार आहेत. आणि ही जाहिरात पुढील आठवड्यात प्रसिद्ध होईल. आणि याविषयी या इथे त्यांनी सांगितले आहे की पहिल्यांदा हे ग्राउंड होईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा होईल. जे जे विद्यार्थी ग्राउंडमध्ये क्वालिफाय होतील त्यांनाच लेखी परीक्षेला संधी मिळेल. मित्रांनो, या दृष्टीने तुम्ही तयारी चालू ठेवा आणि चांगला अभ्यास करा. पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो.